श्री समर्थ सद्गुरू भाऊसाहेब महाराज जयंती व महर्षी श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सवानिमित्त श्री गुरुभक्तियोग या विषयावर श्री समर्थ सद्गुरू नागनाथ अल्ली महाराज यांचं LED द्वारा प्रवचन बुधवार 31 जानेवारी 2024 ते शनिवारी 10 फेब्रुवारी 2024 पर्यंत सायंकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत शिवमार्कंडे पटांगण, भवानीपेठ येथे आयोजित करण्यात आलंय. मागील 13 वर्षापासून येथे प्रवचन कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. या कार्यक्रमाचं उद्घाटन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. यावेळी शहर उत्तरचे प्रभारी राजकुमार पाटील, माजी नगरसेविका अंबिकाताई पाटील, चिटणीस शशी अन्नलदास, सर्व साधक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वैशिष्ट्य म्हणजे लहान मुलं अभ्यास करत, माता भगिनी विडी वळत प्रवचन ऐकतात.
मागच्या 13 वर्षापासून सातत्याने आपल्या भागात प्रवचन कार्यक्रम होत आहे आणि यासाठी या भागातले सर्व भक्तगण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभागी होतात. मी खरंच भाग्यवान समजतो की या 13व्या वर्षाचं पूजन उद्घाटन मला मान मिळालं आणि असंच सतत संत अली महाराजांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहावा एवढंच मी प्रार्थना करतो.
सांगताना आनंद वाटतोय. या ठिकाणी एक अतिशय पूर्ण ओसाड पडलेलं आणि घाणेरडं हे सगळं पूर्ण पटांगण होतं. माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं वॉल कंपाऊंडचं काम झालं आहे. तरी सुद्धा थोडंसं वॉल कंपाऊंडचं काम पुढं आणि पाठीमागं कमी आहे. त्याला साधारण एक 10 ते 15 लाख रुपये लागतील. मी आशा व्यक्त करतो, नागनाथ अल्ली महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, येणाऱ्या या निधीमधून एक 10-15 लाख रुपये जर दिलं तर तिथं एक गेट, बंदिस्त गेट आणि राहिलेलं वॉल कंपाऊंड होईल आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण या भागामध्ये निर्माण होईल. एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी होत असताना सुरुवातीचा दिवस आहे. मी सगळ्या माता बहिणींना विनंती करतो, सगळ्या वडीलधाऱ्यांना, सगळ्या भक्तगणांना विनंती करतो, आपण आज फक्त प्रवचन कीर्तन ऐकून घरी जाऊ नका, तर आजूबाजूला शेजाऱ्यांना एक चांगलं धार्मिक आध्यात्मिक प्रवचन ऐकण्यासाठी त्यांना प्रवृत्त करा आणि उद्या यापेक्षा दुप्पट तिप्पट संख्या या ठिकाणी येईल असं मी आशा करतो. या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला बोलवलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.